आता मी आलोय दारेवर आणि विषय इथं असा झाला की इथं आहे ना, मी पाईप घ्यायला गेलो होतो. बघा तिथं पाईप आहे, तो पाईप, आणि इथून असा साप गेलाय माझ्या देखत असा. बघा, बाबाला बोलवलंय मी आता. बघा हे जे दिसतंय ना, हे इथून असा हिरवा भंगार साप पळालाय भाऊ, बेकार. मी नेमकी आहे ना ह्यो पाईप घ्यायला गेलो होतो, मला घासाला पाणी जोडायसाठी तिकडं असं पाईप लावायचा होता आणि नेमकी इथूनच राडा झाला भाऊ तो. मी नेमकी आहे ना बघा इथून असा साप गेला आणि असाच पाईप घेत होतो, नेमकी असं बाबाने बॅटरी चमकिली, नेमकी दिसलं ते सर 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 पळून गेलं. हे बघा आता आपल्याकडे आहे ना घोणस येतो बरं का, मग धामीने धामीने ते नाग बी आहे, पण हे हिरवा साप कस काय यायला लागलाय आता कुठून?
हम्म. धामीन नाग हिरवा हिरवा येतो, याच्यात असतो तो.
हां, ते नेमकी आता वरतून उतारला.
झाडावर असतो ते, झाडावर असतो, झाडावर.
अहो ते वरतून उतारला खालून, मला काहीच कळणार, मग अजून थरथर काप चालू आहे.
झाडावर असतो तो. ते ना तू ह्या इथपर्यंत गेला होता ना, तर त्यावेळेस तो असा झाला असेल एकदम ह्या याच्यात.
हां खाली ना, आणि मला लक्ष नाही गेलं.
हा हा, नाही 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 नाही, मी सांगतो ना.
हां
आम्ही गेलतो ना याला सहलीला पुण्याच्या, ते कोणतं सर्प बाग आहे हा सर, तर त्या त्या किल्ल्यापासून आम्ही गेलो होतो.
हां, सर्पमित्र. हां हां, बरं पुणे.
तर मी असं इकडे चालले होते आमचे लोक, मी असं लगेला गेलो, तिथं असंच एक झुडूप होतं हिरवं.
हां हां हां.
त्या झुडपं नुसतं असाच का असाच करतंय, करंगळीवाणी होत, पण हिरवा हिरवा होता बरं का.
अहो नाही नाही, ह्यो मोठा होता, हिरवा बरं का, तुम्हाला सांगतो हिरवा होता, पण आहे ना अंगठ्यापेक्षा झाड.
हिरवा हिरवा अंगठ्याच्या पुढचा असा.
नेमके आता मी मोबाईलच बघत होतो, त्या तिथं मोबाईल ठेवला आणि पाईप घ्यायला आलो. इथं असे दोन पाईप होते, इथून दोन पाईप घेतले, म्हणलं तिसरा बी घेतो कारण की तिसरा लागन.
तर
आणि नेमकी बाबाला म्हणलो होतो, बाबा मला बॅटरी चमकवा, मी नेमकी वाकलो आणि तवाच बाबाने बॅटरी चमकवली आणि तवाच ते माझ्या नजरा पडून गेला भाऊ.
नाही, ऐक ना, आता बघितलं तर तो असा माझ्याकडं असा असा इतका टाईट झाला नाही, जवळजवळ 6-7-8 इंच असा पुढं पांटीच्या पुढं आला बरं का.
असं बारीक जीभ. हां, अरे बापरे.
म्हणलं अरे हे जरा बॅक कर दिसतं, मग मी मागं सरकलो आणि नंतर आम्ही सर्प म्हणजे याच्यात गेलो ते हे बघायलाच सर्प हा पुण्याला.
हां, साप. हां,
तर ते तिथं बघितलं तर तिथं लिहिलेलं होतं हिरवा साप जहरी, अत्यंत जहरी.
सेम. हां,
अगो पार पार पार.
परी कसं आहे आता. नाही बाबा मला म्हणते डायरेक्ट नको धरायला, चल आता घरी. म्हणलं नाही ना, आता धरून टाकू.
नाही नाही, मग म्हणूनच म्हणलं नको.
नेमकी भाऊ इथंच आहे बघा. आता मला हे पाच रटत सुद्धा भेव वाट राहिले बेकार हे आहे ना.
नाही नाही, तू इकडे ये.
इथून तो असा आणि असा असा याच्यात गेला, मकात गेला, मकातच असणार ते अजून बी.
तेव्हा हा ते मकात गेला आणि मका सारपाच्या
आणि बघा हे किती जवळ होतं हे झाड, आणि नेमकी याच्यावरून उतारला असणार तो.
ते एखाद्या वेळेस कसं असतं, इकडं तिकडं आपण हिंडतच ना, पाय पडायचं हे असतं.
हां, आणि नेमकी ते हिरवा आहे आणि आपल्याकडे सगळे हिरवा आहे, त्याच्यामुळे काय हेच नाही, नाही का.
हे सगळे विसरलं ते.
आता हे याचं काय नाही, विसरलं ते घास भरला का वाफा.
भरला भाऊ. आता आहे ना रेन पाईपला चालू आहे सकाळच्या मेथीला, ते बंद करतो मी आता.
तू आज कर आता, मी बंद सगळंच बंद करून येतो मी आज.
कम म्हणू आता नकोच वाटत.
नको मला मोड गेला मा
हां राव, ते लईच आता काय आता
त्याचं काय म्हणजे हे रात्री
तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओ चालू, व्हिडिओ काढतो एखादी, मग तुम्हाला दाखवतो व्हिडिओ, म्हणजे सापाचे व्हिडिओ. ते कसा होता तो काय म्हणला बघा,
चलिए जानते हैं। यह है ग्रीन कीलबैक स्नेक, दो पिट वाइपर।
काय
इन तीनों स्नेक्स में से एक है वेनामस, दूसरा है नॉन।
यो यो तो जेरीला होता, आता
यही इनकी खास बात है कि तीनों स्नेक्स को एक।
चल
तोच नेमकी जेरीला होता. बरीच सोय अवघडच झालं भाऊ. चला मी बघत, तुम्ही वा पुढं बघत, मी खाली बघत बघत येतो आता.
काय बघ
<laughs> सुटलाय आता आहे ना, तर काम सुटलाय माझं.
चल
एक तर साप आहे ना, सापाची आणि माझी कधी दुश्मनी चांगली, नेमकी हे मला दिसत येत भाऊ. बाबाला बोलवतच होतो, बाबाला बोलूच तर गेला तो पळून.
आता
बाबान तरी काय पकडील नव्हता भाऊ, काय आता.
पकडेल नसता तर मग काय त्याला धरू का
तो म्हणजे जहरीला धरिता, विषारी साप धरिता काय.
काठी बिठी काय
आता मोटर बंद करून येऊ का,
नाही मी करतो
का येऊ सोबत?
गाडीवर जातो रे,
गाडी डायरेक्ट तिकडे न्या मग.
त्यात तिथं नेतो गाडी. मला लहान बॅटरी दी मला
चला आता आपण उद्या सकाळी भेटू. आता मी चाललो झोपायला. आथरून 4 वेळा चेक करावं लागेल मला आता.
लहान काय आहे
<laughs> आथरून 4 वेळा चेक करावं लागेल म्हणलं आता मला. बघा इथं पाणी सोडलं होतं, ते दाखव. हे बघा रेन पाईपला आता मस्त भिजलंय सगळं, मस्त सारखं आहे कलर सगळाच. आता सगळं नेमकी हिरवच आहे. माया मनात नव्हतं बरं का, पण आता भीती बसली ना ती एक. काय चिखल झालाय बाबा इथं. माझ्या मनात नव्हतं म्हणजे इथं हिरवा साप असं नाही, नाही मोठं लय असेल बारीक, पण बारीकचं काय सांगते आता, कुठं हात घालतोय माणूस गवत तोडताना असं उपटते मका उपटे त्यांनी.
नाही तर मग आपण
आता 4 वेळा चेक करावं लागेल एकदा दिवसा, काय सांगतोय ते.
हे असं हे
राडा झालता आता,
काय झालं?
हिरवा साप दिसला मला, हातच पडला असता त्याच्यावर माझा.
अहो.
खरंच ते हे नाही का नारळ झाडीकडचं घासाच्या घासातलं बारीक उग आपली नळी नाही का ठिबकची, तसा काळा पण हिरवा भांगार.
केवढा पाहतो? हा. अयो, गावतातला.
गवतातला चांगला कार्यक्रम होता आज.
मामा कुठे?
हे काय आले बाबाचं ते मन लागण आलो आम्ही आता. आता बघू उद्या. तर दोघं सेपरेट राहतात बघा, इथं एक आहे आणि इथं एक आहे. आता मी उठलो, बाबा म्हणते सकाळी त्यांची मीटिंग झाली.
पान हा
आता कोणते होते त्यांची काळा ना ते मीटिंग
पाहिलं रे
पाण्यातच केली ना त्यांनी,
तिथं ते काढून पाणी सांडले
त्या कोंबड्याच्या ह्याच्यात, कोंबड्याच्या पाण्यात. ते
नाही तर अजून एकदा हाणवतोय सगळे आठ.
तस करू का? तर मी कोंडून येत त्यांना आत, कळण आपल्याला कोणते आहेत की नर मादी, नाही तर असं तर कळणारच नाही.
काय
आता विषय असा आहे की ते दोघं सोबत राहायला लागलेत आणि हे दोघं सोबत राहायला लागलेत, त्याच्यामुळे डाऊट येतोय एक.
कुठे गेले ते साहेब? रात्री साप बीप दिसला होते कुठं तुम्ही? असे भरून नाही देत का? अशी चिखलं नाही? हा बरं आहे बाबा तुझं एक. चला मी कोंडी तर राजहंसला आता. असे कोणते भांडणं खेळायला लागले ते. एक त्यांना पाण्यात सोडलं पाहिजे कडे मी टाकीत आता नेमकी. पण हे भांडणं खेळू राहिले का मीटिंग करू राहिलेत? दाखवा गावातला डीजे आहे काय?
हा.
जत्रा आहे ना आज, त्याच्यामुळं
कोणी धरी लागन.
नाही लागत त्यांना. आज आपल्या गावात जत्रा आहे,
भैरवाची, भैरवनाथ.
भैरवनाथ जत्रा आहे, त्याच्यात आता कावडी चालल्यात, डीजे बीजे लावून चालल्यात.
भगोर भगोर.
चला इथं थांबा थोड्या वेळ, मी आलोच. राहुल इथं, राहुल आवाजाने आले का उडून? आवाजाने दोघाला येतो सोडून.
इथं थांबलेत काय हॉटेलमध्ये?
सगळे आंघोळ करून राहिलेत बाबा. आयशाबास. चला भाऊ, मेथी झाली भाऊ एक नंबर मध्ये भिजून आता. लय भारी भिजली गाडी मेथी सगळी, पर इथपर्यंत पाणी आलंय. पण मेथी नेमकी इथपर्यंतच लावलेली आहे आणि पाणी पर इथपर्यंत आलंय.
धपा धपा आपटले बाबा. चला रे चला रांग्यात. राजहंसची मीटिंग झाली ना तर तिथून पुढं ते 1 ते 1.5 महिन्याने अंडे देतात.
असं का?
म्हणजे 1 जून ते 15 जूनच्या दरम्यान कधी बी देते ना ताई, बरोबर त्यांच्या टायमाला देते, कारण की जून जुलैला त्यांचे अंडे देत असते ते.
हा, मग बरोबर आहे मग.
जून जुलै आणि फेब्रुवारीच्या आसपास असे दोनच टाईम असते त्यांचे अंडे द्यायचे. चला आपलं बी होईन आता, कोणाला लागत असले ना मग नक्की देईन मी तुम्हाला आता, कारण की आज निघते ना आता आपली. मागच्या वेळेस आपले राजहंस लहान होते, लय जणांनी विचारलं होतं आहे का दादा, आहे का दादा. आता नेमकी नव्हते तेव्हा, पण आता असते नक्की देईन तुम्हाला. पण अंडे निघल्यावर आता कन्फर्म नाही आहे. काय जाळी खाती का आता? ऐ चला बा, आता भैरवनाथच्या जत्राला जायचंय आपल्याला गावात. आज गावात जत्रा आहे. सकाळी तुम्हाला जो डीजे दाखवला होता ना तिथंच जायचंय आता, दर्शन करून येऊ मस्तपैकी. शेव मुरमुरे घेऊन येऊ. बाबा आवरू राहिलेत. सकाळी व्हिडिओ काढला होता, त्याच्यानंतर ते आत्ता काढू राहिलो. माझ्या जिबीला काय झालं काय माहिती बाबा, अशी झोप लागली होती मला काल रात्री. एक तर दारी धरली आणि मग हेच नाही झालं, डायरेक्ट झोपून गेलो. बाबा बी आता झोपलेच होते, आत्ता उठवलंय बाबाला. बाबांनी जाळी बनवली आता कांद्याला, याच्या आत आता आहे ना जाळी टाकावं लागेल दुसरी. मस्त मोठी झाली बोई, 12 फुटाची. आता यामधले वजन हे झालं पाहिजे, झेललं पाहिजे, वाकलं नाही पाहिजे फक्त हे आता. चला होईल. आजचं वातावरण बी आहे ना मस्त ढगाळ झालंय. पाऊस तर येत नाही बरं का, पण नुसतं ढगाळ वातावरण ढगाळ वातावरण होतं. त्याच्यामुळं आता काय पावसाची चिंता नाही, आता काय टेन्शन नाही पावसाचं. पण आता आला तरी काय, आता आला तरी चांगलं आहे, नाही आला तरी चांगलं आहे. आता काय आपलं झालंय सगळं, कारण की वावरातलं. चला गोले, अय गोले शेठ, चल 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 चला. कुठं होता दिवसभर तू? दिसलाच नाही मला. हा कुठं होता? <laughs> भैरवनाथाला आणि मारुतीला नारळ फोडायचं ना. बरं बरं, काय झालं? बरं घ्या घ्या, चला चला आता आपण डायरेक्ट गावात भेटू. चला आता नारळ घेतलंय. हे बघा इथं अशी जत्रा भरली. इथं भैरवनाथाचं मंदिर आहे. काल भैरवनाथाचं नारळ फोडू, थोडा खाऊ पण घेऊ. इथं खाऊ शेव मुरमुरे वडा. वा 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 वा, हर हर महादेव. हा चला भाऊ, आता थोडे शेव मुरमुरे घेऊ आपण आता मस्तपैकी. शेव मुरमुरे घेऊ ना. पांढरा पाडा पडलं, पेढा पेढा पावशेर. चला आता झालं आपलं. माझे डोळे अजून दुखू राहिले, झोप नव्हती रात्री.